धरा. सोडा गाड्या सोडा, एकोणीस सोडा.
हनुमान सेठ पिंगळे बोपर्डी खोपोली, दबंग रुद्रा ग्रुप सिद्धेश्वर कुरवली यांचा या ठिकाणी रुद्रा. सुंदर अशी गाडी पाहिली रुद्राची, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आणि समाजकात्याला दोनशे बक्षीस आलं.
गाड्या सुटल्या.
आपलं मनापासून धन्यवाद.
एकोणीस या मैदानातील सुटला. आणि बघा एकोणीस मध्ये किती गाड्या बाद झालेत. इथं नुसतं पळून चालत नाही तर त्याच्यासाठी शिस्त सुद्धा तितकीच महत्वाची आहे. अतिशय सुंदर.
ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी तिकडच आहे.
आणि गाड्या सोडा गेलेले सर्वांनी बाहेर नाही यायचे, बॅरिकेडच्या बाहेर नाही यायचे, गाड्या सोडा गेलेले.
याडा चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती यांच्याकडून सुंदर अशी गाडी आणली छोट्या ड्रायव्हर माळेगावकर आणि त्याबद्दल छोट्याला पाचशेचं बक्षीस आहे आणि समाजकात्याला दोनशेचं बक्षीस आहे. छोट्या आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
घ्या चला, गाडी क्रमांक वीस चे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. आणि आत्ताचा निकाल स्क्रीनवरती घ्या, दोन्ही अँगल न घ्या.
त्याचबरोबर भैया ड्रायव्हर गुणवरेकरांना सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. छोट्या ड्रायव्हर आणि भैया ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. हा भैया ड्रायव्हर
वळवा चला, वीस चे बैलगाडी मालक गाड्या वळवा, वीस वाले.
भैया ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी त्यांच्या बशी दिलेले, आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे. तीस वाली वाली गाडी मालक गाड्या झुपल्यात का? तीस वाली गाड्या झुपून तयार राहा. गट क्रमांक तीस चे बैलगाडी मालक या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाली स्वरा संदीप उर्फ पिंटू सेठ मडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी कॉकटेल पाला आणि त्या जोडीला महिब्या पाला. त्याबद्दल या ठिकाणी सनीला पाचशेचं बक्षीस आहे, बाला ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचकांना पाचशेचं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी.